तर हे बघा मित्रांनो, आमचं कारभारी चालल्यात आहे बघा वारी मागायला. तसा जरा लेटच झाला.
बघा मित्रांनो, ह्या पोरी कशा नटल्या ती छान छान ड्रेस घालून. आता आम्ही आलोय आटपाडीमध्ये. आटपाडीमधून चाललोय आम्ही आता सिद्धनाथाला. चिंचणीच्या मायाक्काला जायचंय ना, तर ताईनं बघा कसं धुणं सारवण काढलं या. मी आलो या आटपाडी तालुक्यात खरसुंडीच्या सिद्धनाथाला.
पाया पडा देवा. धरा आम्हाला पडू द्या तुमच्या. भडार लावायचं पाया पडल्यावर.
मला शिकवायला लागले ते.
मग त्याच्या माघारी आता पहिल्यांदाच करायला तुम्ही.
तुझ्या आधीपासून करतोय.
चला आता आम्हाला नाही काय भुका लागले तर.
लय भोका लागले त्याला, जेवावं लागतंय. बायको नुसती रका रकाच बघते, जेवायलाच वाढवणार राव.
नाही नाही.
गेलाच नाही मी.
या असं असतंय तुझ्या बहिणीची माया. 11 वर्ष म्या कशी काढली ती माझी मला माहित आहे.
अहो
ऐक जरा, कानाला तुझ्या होलं पडू दे बरं चांगलं. माझं ऐक, माझं दुःख तर समजून घेत नाही.
होल नाही. आम्हाला माहिती आहे आमची बहीण कशी, म्हणून आज दिवसभर किती दमली आहे. सारवण सुरवण घरी घराचं किती काम उरकेलं या.
ती कोणाला दिसत नाही.
कसं असतंय, प्रत्येक भाव बहिणीचीच बाजू घेतो.
बहिणीची काय नाही नाही, आता सकाळपासून बघतोय की आम्ही बहिणीचं आहे काय, बहिणीच्या झिंजी एकीकडे चिंदी एकीकडे झाली आहे बघा की, नाही का?
दाजी गेला कुचत.
<laughs> अहो लय आमच्या बहिणीला व्याप आहे, काय सांग.
पिशवी बी आणली होती की, पिशवी तिथंच ठेवून आला खुर्ची.
कुठे ठेवली तू?
तर हे बघा मित्रांनो, आमचं कारभारी चालल्यात आहे बघा वारी मागायला. तसा जरा लेटच झाला, कारण पोळ्याचा निवद ही सगळं संगच द्यायच्यामुळे जरा लेट झाला. आणि तब्येत वायशी खराब होती. पाया पडून चांगला आशीर्वाद घेऊन या.
होय होय.
देवीला म्हणा माझी तब्येत ठणठणीत होऊ दे. आता जेवायला ताट करायला लागली या. गुळूनी वाढून घेतली आधी. तात्याला भूक लागली लई. तात्याला लई टाइम झाला. चहा पण तात्या पिण्यात पित्त झालंय, त्यामुळे मग कोरा चहा केलता.
12 12 वाजल्या.
चला आता आम्ही सगळे जेवण करून घेतो एकदा, लय भूक लागली मला बी.
जनावर चारून बांधून आल्या ते भाऊजी. आता स्वयंपाक केला नाही काय? आणू आहे.
तर मित्रांनो नमस्कार. हे बघा आता मी आलोय आपल्या वाड्यावर. इकडे आलतो बघा दिगंचीला लोटवाडीला, मसोबाची लोटवाडी. आणि हे बघा हे पाहुणे इकडे बसले, त्या पूजाताईची गडबड चालू आहे. हे बघा हा जेवाय वाडाची
जेवाय वाढायला
ही वडापाव आणले तर इथं पिलट केलंय.
स्वयंपाक बनविलाय. हे बघा
बाजरीच्या भाकरी पिठलं.
हे आपला बापू आहे.
चिंचणीच्या मायाक्काला जायचंय ना, तर त्याच्यामुळं ताईनी सगळं धुणं सारवण काढलं या. घरातले भांडे कुंडे दसऱ्यासारखाच कार्यक्रम केलाय सगळा, सारवण सुरवण.
तर मित्रांनो नमस्कार, आपला कोंडू तात्या चाललाय आज खरसुंडीला. खरसुंडीचा कोणता देवस्थान आहे ती?
सिद्धनाथ. सिद्धनाथ.
सिद्धनाथला चाललोय बघा आम्ही. पूनम पूनम ताई बी आहे बघा पाठीमागे बसली या.
मी पण आली या.
पहिली वेळेस इथनं जवळ आहे लोटेवाडीवरनं बी आटपाडीच्या साईडला.
30 किलोमीटर आहे, 30 किलोमीटर.
इथनं 30 किलोमीटर आहे बघा. मग त्याच्यामुळे म्हणलं की मी बी कधी बघितलं नव्हतं, म्हणलं आज दर्शन बी होईन आणि देवस्थानामध्ये काही फोटो बी ते बी काढतो ना आम्ही.
हो.
लवकरच आम्ही तिथले फोटो पण पोस्ट करणार आहेत बघा. ते आपल्या काय नाव आहे दीदींचं?
अंकिता.
अंकिता आणि त्या शाळेत येतं अनुष्का आणि त्या. तर आम्ही थांबलोय त्यांच्या शाळेच्या बाहेर, ते यायला लागले ती.
बापूराव आहे.
बापूराव बी सोबत आहे. ते हस केला का?
त्याचा मुंगी चावली होटाला.
ताई.
हाय. तर चला आम्ही चाललोय खरसुंडीला. तर तिथं जर कोण असेल तर अवश्यच आपण भेटूया, सहजान सहज गाठ पडली तर, कारण ही व्हिडिओ नंतर अपलोड होणार आहे. <laughs> आहे की नाही? लगेच तत्काळ करणार आहे तात्या.
तर आज आपण बघणार आहोत 1100 वर्षापूर्वीचं खरसुंडीचं सिद्धनाथाचं मंदिर. तर हे मंदिर सांगली जिल्हा आटपाडी तालुक्यात खरसुंडी गावात सुंदर असं मंदिर आहे. सिद्धनाथ हे शिवशंकराच्या तृतीय नेत्रातून प्रकट झालेले असून त्यांचे मूळ स्थान काशी विश्वेश्वर हे आहे. त्यांचं द्वितीय स्थान उज्जैन आणि तिसरं स्थान सोनेरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आणि तिथून ते माण तालुक्यात म्हसवड येथे आलेले होते असं सांगण्यात येते. आणि तिथून ते श्री क्षेत्र खरसुंडी येथे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे आलेले होते. आणि हे सिद्धनाथांचं शेवटचं स्थान आहे असं पण सांगण्यामध्ये येते. तर हे खरसुंडीचं सिद्धनाथाचं देवस्थान मला पण खूप आवडलं, माझं पण खूप मन रमलं इथं. तुम्ही पण कधीतरी सांगली जिल्ह्यामध्ये आलात तर आटपाडी तालुक्यात खरसुंडी देवस्थानाला नक्की भेट देऊन जा.